नमस्कार पालकांनो, तुमची मुलं जर टीनेजर असतील किंवा ती जर आता टीनेजमध्ये प्रवेश करत असतील तर त्यांच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा एक गुण म्हणजे त्यांचा आत्मविश्वास हा वाढायला हवा. कारण या वयामध्ये त्यांना आपल्या ग्रुपमध्ये, गटामध्ये आपलं मत नीट मांडता येणं, आपल्याजवळ असलेली माहिती इतरांना सांगता येणं, आपण कोणत्या पद्धतीने विचार करतो आहोत याबद्दल लोकांशी चर्चा करता येणं हे खूप आवश्यक असतं. बऱ्याच वेळेला असं लक्षात येतं की मुलांकडे पुरेशी माहिती नसते किंवा बहुतेक वेळेला तर त्यांच्याकडे आत्मविश्वास कमी पडतो. आपण बोललो तर आपल्याला कोणी हसेल का, जजमेंटल होईल का, कोणी आपल्याला चुकीचं समजेल का, ह्यामुळे ते तोंडच उघडत नाहीत. अशा वेळेला आपल्याला हे जाणवतं की मुलामध्ये आत्मविश्वास आहे, पण त्याचा सराव न केल्यामुळे तो वाढलेला नाही आहे. मग आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की मुलांना शाळेमध्ये विविध प्रकारच्या संधी मिळत असतात. स्टेजवरती जाऊन भाषण करण्याची, कॉम्पेरिंग किंवा सूत्रसंचालन करण्याची, एखाद्या संगीताच्या कार्यक्रमामध्ये गाण्याची, एखाद्या नाटकाच्या कार्यक्रमामध्ये अभिनय करण्याची किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये सुद्धा व्हॉलेंटियर म्हणून काम करताना सूचना देण्याची, कधी दिनविशेष सांगण्याची, ह्या संधीचा फायदा मुलांनी घ्यायला हवा. कारण मुलं जरी छोटीशी संधी जरी त्यांना मिळाली तरी ते पुढे जाऊ शकतात. पण हा आत्मविश्वास वाढवायचा असेल तर मनामध्ये काही जे बिलीफ्स आहेत, काही जे समज आहेत ते आधी दूर करायला हवेत. काही मुलं काय करतात की अवघड गोष्टी टाळतात, जेणेकरून आपल्याला त्या फंदातच पडायला नको, त्या बाजूला जायलाच नको. अवघड गोष्टी टाळल्या तर आत्मविश्वास हा कधीही वाढू शकणार नाही आहे. आपल्याला अपयश येतं, पण अपयशाकडे आपण तो यशाच्या विरुद्धार्थी शब्द आहे असं बघायला नको, तर तो यशाचा एक भागच आहे. किंबहुना यश मिळवण्यासाठी अपयश आवश्यक आहे असं जर त्या आत्मविश्वासाकडे बघायला लागलो तर नक्की आपल्याला आत्मविश्वास वाढवता येईल. आत्मविश्वास हा एका दिवसात वाढवता येत नाही, तर त्याचा सराव किंवा प्रॅक्टिस करावी लागते. हळूहळू आपण तो आत्मविश्वास वाढवू शकतो. तुम्ही स्वतःला छोट्या छोट्या संधी द्या. छोटे छोटे यश जरी तुम्हाला मिळालं, छोट्या छोट्या गोष्टी जरी तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकलात तर मग तुम्हाला मोठ्या गोष्टी करताना आत्मविश्वास येतो, तो वाढायला लागतो. तेवढंच एक लक्षात ठेवा की आत्मविश्वास हा कोणी जन्माला जन्माला मिळत नसतो किंवा जन्माला येऊनच आलेला आहे आत्मविश्वास असं होत नाही. जन्मतःच तो मिळत नसतो, तर तो आपल्याला प्राप्त करावा लागतो, तो आपल्याला मिळवावा लागतो. त्याच्यासाठी आपल्याला काहीतरी श्रम करावे लागतात, कष्ट करावे लागतात. कारण आपण जर असं म्हटलं की कोणतीही गोष्ट मला फक्त माहिती आहे आणि मग मला माहीत आहे म्हणजे मी ती करू शकेन, तर तसं होत नाही. नुसतं माहीत करून होत नाही, तर ती गोष्ट आपल्याला अनुभवावी लागते, करून पाहावी लागते. जसं आपण म्हणतो की तुम्हाला गुगलमधनं इन्फॉर्मेशन मिळते, पण ती इन्फॉर्मेशन योग्य जागी वापरणं, ती अप्लाय करणं हे खरी बुद्धिमत्ता आहे. तसा आत्मविश्वाससुद्धा करून पाहिल्याशिवाय किंवा एखादी गोष्ट अनुभवल्याशिवाय आपल्याला नाही जमत.
तसंच एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला स्वतःविषयी विचार केला पाहिजे, आपल्या स्वतःशी संवाद करायला हवा, सेल्फ टॉक करायला हवा की माझ्यात असं काय चांगलं आहे की मी त्याला एक्सप्लोअर करू शकेन, मी त्याला त्या गुणांची मध्ये वाढ करू शकेन, असा विचार करा. त्या स्वतःशी बोला, स्वतःला समजून घ्या. हे जर तुम्ही केलं तर स्वतःची क्षमता किंवा ॲबिलिटी तुम्हाला कळेल आणि आपोआपच आत्मविश्वास वाढायला लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्मविश्वासपूर्ण दिसण्याची गरज नाही आहे, तो असण्याची गरज आहे. आणि तो सुद्धा ताबडतोब येत नाही, तर त्याच्यासाठी तुम्हाला फील करावं लागतं, एक पाऊल पुढे टाकावं लागतं. मग तुम्ही एक छोटा छोटा चांगला चांगला परफॉर्मन्स देत राहिलात की हळूहळू तुम्ही पुढे जाता. तुम्ही या गोष्टीची सुरुवात जर अगदी लहानपणापासूनच करायला केली तरीही काही हरकत नाही. आणि मी तर असं म्हणेन की टीनेजमध्ये आलेला हा तुमच्यामध्ये ते सगळे गुण आहेतच, तुमच्यामध्ये आत्मविश्वास पण आहे, पण स्वतःला सांगा की तू हे करू शकतोस. आणि हे वाक्य ज्यावेळेला तुम्ही सेल्फ टॉक कराल, हे जेव्हा स्वतःला सांगाल तेव्हा तुमचा आत्मविश्वास निश्चितपणे वाढणार आहे. आणि शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये, सामाजिक ठिकाणी येणाऱ्या संधी घालवू नका. जो संधी घेतो तोच चुकतो ना, जो चुकतो तोच दुरुस्ती करतो. आणि दुरुस्ती झाल्यानंतर तो एक आत्मविश्वासाने भरलेला नेता, अभिनेता, वक्ता, खेळाडू किंवा एखादा कलाकार असं कुठल्याही क्षेत्रामध्ये तो खूप चांगलं नाव कमावू शकतो. तेव्हा पालकांनो, आपल्या मुलांना आत्मविश्वासपूर्ण बनवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची संधी द्या, त्यांना स्वतःशी बोलायला प्रवृत्त करा, स्वतःला जाणून घ्यायला प्रवृत्त करा आणि आत्मविश्वासाने या संपूर्ण पुढच्या वाटचालीसाठी त्यांना प्रोत्साहन द्या. धन्यवाद.